ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अतिग्रे येथील मोजणी बंद पाडली : भूमी अभिलेख विभागाचा भोंगळ कारभार. अतिग्रे, तालुका हातकणंगले येथील रत्नागिरी नागपूर महामार्ग क्रमांक 166 साठी मोजणीसाठी आलेल्या प्राधिकरण अधिकारी व भूमी अभिलेख विभागाच्या अधिकाऱ्यांवर शेतकऱ्यांनी व मिळकतधारकांनी विविध प्रश्नांचा भडीमार केला.
भूमी अभिलेख विभागाचे ग्रामपंचायत मिळकत नोंदणीप्रमाणे मोजणीच्या नोटिसा काढणे अपेक्षित असताना त्यांनी त्यांच्याकडे असलेल्या 1967च्या नोंदीप्रमाणे नोटिसा काढल्या आहेत. यातील बरेच मिळकतधारक मयत झाले आहेत, तर काही मिळकतधारकांना व शेतकऱ्यांना मोजणीच्या दिवसापर्यंत नोटिसा मिळाल्या नाहीत, तर काही शेतकऱ्यांना मोजणी दिवशी नोटिसा लागू केल्या आहेत. या भूमी अभिलेखाच्या भोंगळ कारभाराचा शेतकरी व मिळकतधारकांनी निषेध केला. या महामार्गासाठी रत्नागिरी ते चोकाकपर्यंतचे भूसंपादन करीत असताना नापीक जमिनीसह सरसकट चौपट दर नुकसान भरपाई दिली आहे, तर चोकाक ते उदगावपर्यंतच्या बागायत जमिनीला दुप्पट नुकसान भरपाई मिळणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे. त्यामुळे याबाबतचा चौपट नुकसान भरपाई मिळणार नसेल तर महामार्गाचे काम बंद पाडलं जाईल, असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला. यावेळी प्राधिकरणाचे अधिकारी अजय महात्मे, महेश पाटोळे यांनी जिल्हा भूसंपादन अधिकारी विवेक काळे यांच्याबरोबर शेतकरी व मिळकतधारकांची बैठक घेऊन मोजणीतील त्रुटी दूर केल्या जातील असं सांगण्यात आलं. यावेळी महामार्ग अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील, राजू कांबळे, संजय सूर्यवंशी, आनंदा पाटील, अनिरुद्ध कांबळे, जयसिंग मुसळे, बाजीराव लोहार, आत्माराम बिडकर तसेच महिला वर्ग आदी उपस्थित होते. तसेच अतिग्रे सरपंच सुशांत वड्ड यांनी सर्व मिळकतधारकांनी मागणी केल्याप्रमाणे असेसमेंट व प्रॉपर्टी कार्डमध्ये असणाऱ्या तांत्रिक अडचणी दूर केल्या जातील व अतिग्रे ग्रामपंचायत सर्व मिळकतधारक व शेतकऱ्यांच्या मागे असेल असे सांगितले. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, अतिग्रे.